जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मीरा भाईंदरसाठी आपण एक महत्त्वाची आणि तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. कारण की विद्यार्थी मित्रांनो, इथे जाहिरातीमध्ये जागा या वाढण्याची दाट शक्यता आहे. सूत्रांची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो आणि प्रूफसुद्धा दाखवणार आहे. कोणतीही फेक न्यूज आपण तुम्हाला दाखवत नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात ही एक हजार ब्याऐंशी पदांसाठी जाऊ शकते. तर पहा, आपण जाऊया आता सध्या च्या परिस्थितीमध्ये किती जागेसाठी जाहिरात आलेली आहे. तर पहा, एक तीन दोन हजार चोवीस मीरा भाईंदर वसई विरार पोलीस शिपाई या पदासाठी बघा किती झाली आहे, तर दोनशे एकतीस. ठीक आहे. आणि इथे आता एक हजार ब्याऐंशीची जाहिरात येण्याची शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तसे सूत्रांची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे आणि ती कोणतीही फेक बातमी नाही विद्यार्थी मित्रांनो, लोकसत्ता या न्यूजपेपरमध्ये आलेली ही बातमी आहे. बघा, संपूर्ण आपण बातमी बघूया. तर पहा, वसई भाईंदरसाठी पुन्हा पोलीस भरती दुसरा टप्पा, म्हणजे आता जो टप्पा चालू आहे तो दुसरा टप्पा चालू आहे, सर्वांनाच माहिती आहे. पहिल्या टप्प्यामध्ये किती जागा होते त्यासुद्धा इथे दिलेली आहे. तर पहा, एक हजार ब्याऐंशी पदे असणार दुसऱ्या टप्प्यामध्ये. तर पहा, सहा तीन दोन हजार चोवीसची ही बातमी आहे. आणि वसई मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील पहिल्या टप्प्यात नऊशे पंचेचाळीस पोलीस शिपाई पोलीस पदांची भरती केल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्यात एक हजार ब्याऐंशी भरली जाणार आहे. बघा, पण आता जाहिरात किती आली आहे, दोनशे एकतीस पदांसाठी. ठीक आहे, पुढे बघूया काय म्हणतात. या संदर्भातील प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. पहा, अंतिम मंजुरीसाठी शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. तर जे विद्यार्थी मीरा भाईंदर वसई विरारसाठी इच्छुक असतील त्यांनी फॉर्म भरण्यासाठी थोडा थांबायला हरकत नाही. त्यानंतर बघा, कारण की यावर्षी एकच फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरताना खूप काही विचार करायचा आहे. आणि फॉर्म भरण्यासाठी जिल्हा निवड कशी करायची आहे त्यावर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला इथे मिळून जाईल किंवा विद्यार्थी मित्रांनो इथे सुद्धा तुम्हाला आय बटनवर मिळून जाईल. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जिल्हा निवड करायची आहे. तर पहा, पालघर जिल्हा आणि ठाणे ग्रामीण पोलिसांचे विभाजन करून एक ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाची स्थापना करण्यात आली. तर हाच प्रश्न येऊ शकतो की मीरा भाईंदर वसई विरारची स्थापना केव्हा करण्यात आली, तर एक ऑक्टोबर दोन हजार वीस हे लक्षात ठेवा. पोलीस आयुक्तालयाची स्थापना करण्यात आली होती. पोलीस आयुक्तालयाची स्थापना झाली तेव्हा तीन हजार तीनशे एकतीस पदांना मंजुरी देण्यात आली होती. त्यात चारशे सव्वीस अधिकारी आणि दोन हजार नऊशे पाच पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता.
परंतु दोनशे बहात्तर पोलीस अधिकारी आणि एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव असे मिळून एक हजार सहाशे सत्तर पोलिसांच्या जागा रिक्त होत्या. अधिकाऱ्यांची तेरा टक्के तर कर्मचाऱ्यांची छत्तीस टक्के पदे अद्यापही रिक्त होती. कर्मचाऱ्यांची पदे भरण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा सुरू होता. दोन हजार तेवी तेराच्या जागी इथे प्रिंट मिस्टेक आहे, तेवीस असेल इथे, मध्ये नऊशे शहाण्णव पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात आली. नुकतेच नुकतेच नऊशे पंचेचाळीस पोलीस प्रशिक्षणानंतर म्हणजे आता जे ट्रेनिंगवरून आले ते विविध पोलीस ठाण्यात रुजू झालेले आहे. त्यानंतर पहा इथे काय दिलेलं आहे, झाले होते. आता दुसऱ्या टप्प्यातील एक हजार ब्याऐंशी पदांची भरती केली जाणार आहे. पहा एक हजार ब्याऐंशी म्हटलेलं आहे, पण आपल्याला जाहिरात किती आलेली आहे, दोनशे एकतीसची. यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला असून त्याच्या मंजुरीसाठी प्रतीक्षा आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना मीरा भाईंदर वसई विरारला फॉर्म भरायचा आहे त्यांनी थांबून जायचं आहे. आम्ही मागील वर्षी टप्पा एकमध्ये नऊशे शहाण्णव पोलीस पदांच्या भरतीची प्रक्रिया राबवली होती. आता दुसऱ्या टप्प्यात एक हजार ब्याऐंशी पदांची आवश्यकता असून तसा प्रस्ताव शासनाकडे मंजुरीसाठी पाठवला आहे. लवकरच त्याला मंजुरी मिळेल असे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक यांनी सांगितले. भरती प्रक्रियेचा अध्यादेश लवकरच काढावा यासाठी पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांनी खासदार राजेंद्र गवित यांच्याकडे विनंती केली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता जी जाहिरात आलेली आहे ती आहे दोनशे एकतीस पदांसाठी. यामध्ये वाढ होऊन किती होण्याची शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो, एक हजार ब्याऐंशी. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो इथे जवळपास जागा या खूप वाढणार आहे अशी शक्यता दिसत आहे. तर ज्या पण विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी चार दिवस थांबून जा विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपल्याला फॉर्म भरण्याची डेट आहे एकतीस मार्च. जरी तुम्ही पंधरा तारखेपर्यंत थांबला तर आपल्यासाठी गुड न्यूज येऊ शकते, कारण की नंतर तुम्ही आता फॉर्म भरा आणि मग फॉर्म कॅन्सल कराल तर तुमची फी वाया जाऊ शकते. फॉर्म कॅन्सल करता येतो पण फी वाया जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, कारण की फी साडेतीनशे कास्टसाठी आहे आणि चारशे पन्नास ही ओपनसाठी आहे. तर ज्यांना मीरा भाईंदरचा विचार करायचा आहे त्यांनी नक्कीच थांबून जाण्यात काही हरकत नाही. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत काही अपडेट आली तर नक्कीच तुम्हाला कळवण्यात येईल. धन्यवाद.